इतना खाना बचा? में तो एक घमासान मचा आधे घंटे में मूवी कहां फिट करे इंस्टेंटली जाहिराती करणं लोकांच्या पर्यंत त्या पोचवणं यासाठी त्यांना वेळ पाहिजे असं दिसतंय आजच्या मितीला तारखा आज जर तार्ख, आजच्या तारखेला निवडणूक घेतली तर बहुतेक त्यांचा पराभव होईल असं त्यांना वाटतंय त्यामुळं हरियाणावर आपल्या निवडणुकापूर्वी बसून होत होत्या पण आता यावेळी डिफर केल्या त्यामुळं या नोव्हेंबरमध्ये घेण्याचा आणि जास्त कालपय करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय आणि निवडणूक आयोग त्याला बळी पडते त्यामुळं बघू आता पण त्यांची निवडणूक घ्यायची आज तरी तयारी दिसत नाही सर राजेंद्र यांनी आहे की चित्र माझा काही संपर्क झालेला नाही आणि त्यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला काही निधी मिळावा ज्यासाठी मला वाटतं ते तिकडे गेले होते पण माझा संपर्क नाही नाही आता सध्या कोणी पक्ष प्रवेशासाठी तसे रोजच चालू आहेत पक्षप्रवेश पण तसं काही विशेष अलीकडं नाही अशी कोणी काही बोललेलं नाही प्रतिक्रिया नाही जालन्यामध्ये काय झालं की इच्छुक आमच्या त्यात मतदारसंघात तीन जण आहेत आणि त्यातल्या एका व्यक्ती एकाने एका व्यक्तीच्या समर्थकांनी भावी आमदार म्हणून बोर्ड लावला मग दुसरे जे समर्थक होते ते प्रचंड गोंधळ करायला लागले त्यामुळं सभेचा शेवटचाच भाग होता समारोपच होता तो पण गोंधळ एवढा झाला की तो म्हणजे त्या त्याचा बोर्ड काढावा अशी त्यांची सगळ्या उत्तरांची मागणी होती या दोन्ही याच्यात बरंच वाक्य युद्ध झालं त्यामुळे मी त्यांना शांत करायला

त्यामुळे बहुतेक भारतीय जनता पक्षाने त्यांची मुलगी उभी राहिली तर चालेल पण नवाब मलिक नको असं काहीतरी सोल्युशन काढलेलं दिसते नाही थोडक्यात भारतीय जनता पक्षाने ते मान्य केलेलं आहे नवाब मलिक यांना बरोबर घेणं असा त्याचा अर्थ आहे त्यामुळे नवाब मलिकांच्यावर आरोप भारतीय जनता पक्षानेच केलेले त्यांनी अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्यामुळं त्यांची जवळीक भारतीय जनता पक्ष करते असं आता चित्र समोर येत आहे रक्षाबंधन आहे मुंबई तर बांधेल आणि काही शिकण्या देताना असं म्हटलं की रामकृष्ण होती तिथल्या दोघांच्यातलं संवाद आहे मी ते तर बोलणे योग्य नाही